सैफुलच्या ओम गर्जना चौकात मोठे खड्डे, नागरिकांना पावसात ये जा करणे झाले अवघड.
सोलापूर शहरातील सैफुल ओम गर्जना चौकात गेल्या 2 महिन्यांपासून रस्त्यावर मोठा खड्डा पडला असून ड्रेनेजचं झाकण सुद्धा उघडं पडलं आहे. या ठिकाणावरून रोज शेकडो नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. वाहन चालकांकरता ही जागा जीवघेणी बनली असून इथं अपघाताची शक्यता दुणावली आहे. या गंभीर समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते महांतेश झेंडेकर यांनी आवाज उठवत महापालिकेच्या प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळी बोलताना शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली पाहिजेत, अन्यथा जनतेचा उद्रेक होणार हे निश्चित आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
सोलापुरातील ओमगर्जना चौकातला हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याला दोन्ही साईडला भरपूर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून इथली ड्रेनेज लाईनची झाकण सुद्धा उघडी आहे. या उघड्या ड्रेनेज लाईनच्या झाकणसहित तिथं समोर मोठे मोठे खड्डे पडले, याचा दखल गेल्या 2 महिन्यापासून कोणी घेत नाही. मी या संदर्भात स्वतः दोनदा लेखी अर्ज केला झोन ऑफिसला, त्याचा काही प्रतिक्रिया नाही. तरी इथल्या नागरिकांकडून त्याचा द्वेष व्यक्त होण्याच्या आधी त्वरित महानगरपालिका प्रशासनाने याच्यावर कारवाई करावी अशी नम्र विनंती करतो.
नागरिकांनी वारंवार महापालिकेकडे तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाहीये. महापालिका प्रशासन आणि स्थानिक प्रतिनिधी दोघांनीही या गंभीर समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे, अशी स्थानिक नागरिकांची तीव्र नाराजी आहे. या भागातून विद्यार्थी, महिला, वृद्ध यांचा मोठ्या प्रमाणावर वावर असतो. उघड्या ड्रेनेजचं झाकण आणि खड्डा यामुळे कोणताही मोठा अपघात होण्याची शक्यता इथं नाकारता येत नसल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान जर त्वरित कारवाई करण्यात आली नाही तर नागरिकांच्या सोबत रस्त्यावर उतरून आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा महांतेश झेंडेकर यांनी प्रशासनाला दिला. संबंधित प्रशासनानं याची त्वरित दखल घ्यावी आणि रस्त्याची दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी सध्या जोर धरते आहे.